मिरजेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर या अद्ययावत हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. मिरज वैद्यकीय पर्यटन म्हणून घोषित करा, ओमप्रकाश शेट्टे. शासकीय वैद्यकीय योजनांचा लाभ देण्याचे आश्वासन प्रकाश आबिटकर यांनी दिले. उत्तम दर्जाची आरोग्य सेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील 45हून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर हॉस्पिटल उभारलेलं आहे. या रुग्णालयात एकाच छताखाली सर्वसमावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत आणि या रुग्णालयाचं उद्घाटन 6 एप्रिल 2025ला सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य सचिव ओमप्रकाश शेट्टे तसेच खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या थाटात पार पडला. आणि यावेळी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रतिनिधी, तज्ज्ञ डॉक्टर, मान्यवर, प्रमुख पाहुणे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय 150 बेडचं असून 60 बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे. अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज कॅथ लॅब टीम आहे. डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञान operation theatre, CT scan, USG, X-ray laboratory असून या रुग्णालयात 24 तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे. डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर शिशिर गोसावी, सौ सानिका प्राणी, डॉक्टर शबाना मुजावर, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज उमर मुजावर, डॉक्टर सुरेश तांबोळी, डॉक्टर सोमशेरवर पाटील, डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमित गाडवे, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर सारंग गोसावी, डॉक्टर अभिमान पवार, डॉक्टर आरती पवार, डॉक्टर विश्वनाथ पाटील, डॉक्टर गीता कदम, डॉक्टर गौरव फले, डॉक्टर अनुराग चव्हाण, डॉक्टर रोहित कदम, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर भास्कर प्राणी, डॉक्टर जयधवाल भोमाज, डॉक्टर योगेश जमगे, डॉक्टर सुधी कदम, डॉक्टर राहुल गोसावी, डॉक्टर अंकिता गोसावी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर साबेरा तांबोळी, डॉक्टर कौसर मुल्ला, डॉक्टर आदिती फले आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभं केलं आहे. हे रुग्णालय आज रुग्णसेवेसाठी सज्ज झालेले आहे. हे रुग्णालय मिरज आरोग्य पंढरीच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे आणि मिरज आरोग्य पंढरीला वैद्यकीय पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात यावं अशी मागणी आरोग्य सचिव ओमप्रकाश शेट्टे यांनी केली आहे. शासनाच्या वैद्यकीय योजनांचा लाभ या हॉस्पिटलमध्ये देण्याचं आश्वासन यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलं आहे. तसेच रुग्णसेवेसाठी कटिबद्ध असल्याचं डॉक्टर रियाज मुजावर यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. आज मी जाहीर करतो की युनिक हॉस्पिटल इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर याचं जाहीर उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनाला आबिटकर साहेब आले होते. हे हॉस्पिटल हे मिरजेमधल्या नामवंत 45 डॉक्टरांनी एकत्र येऊन तयार केलेला प्रकल्प आहे. ह्या मागचा उद्देश असा आहे, पूर्वी जे सिरियस झालेले रुग्ण मुंबई पुण्याला पाठवावं लागत होते, ते रुग्ण येथे पाठवावं लागणार नाही, कारण मिरजेमध्ये ज्या नामवंत डॉक्टरांनी आपले कार्य पूर्वी सिद्ध केलेलं आहे. ह्या लोकांनी एकत्र येऊन ॲडव्हान्स मशिनरी ह्या एकत्र देऊन एकाच छताखाली सगळ्यांना परवडणाऱ्या दरात ट्रीटमेंट देता यावी ह्या उद्देशानं युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरची स्थापना केली आहे. त्या बाबतीत तुमच्या सर्वांचे आशीर्वाद लागतील व मी हे ग्वाही देतो की या ठिकाणी सर्व रुग्णांची सेवा ही सेवाभावाप्रमाणे देण्यात येईल आणि ह्यामध्ये कुठल्याही व्यावसायिक हा आमचा उद्देश नाही आहे. Thank you.
त्यांना मी पहिल्यांदा युनिकच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि एक अत्यंत चांगल्या पद्धतीची सेवा आपण सगळेजण लोकार्पण करतोय आणि त्या निमित्तानं लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं मेडिकलच्या सुविधेमधला एक अत्यंत चांगलं दर्जेदार अशा पद्धतीचं युनिट आपण सगळेजण चालू करतोय, त्याबद्दल आपल्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर अलीकडच्या काळामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीची प्रगती, सुविधा आणि वेगवेगळ्या पद्धतीची माध्यमं उपलब्ध झाली पाहिजेत. लोकांना आरोग्याची सेवा अत्यंत दर्जेदार झाली पाहिजे आणि ती दर्जेदार होत असताना एका बाजूला शासकीय पातळीवरती आणि दुसऱ्या बाजूला प्रायव्हेट तत्वावरती सुद्धा ज्या ज्या गोष्टी चांगल्या असतील त्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं पुरस्कार, प्रोत्साहन हे देणं पाहिजे. आणि मला वाटतं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आरोग्यमंत्री म्हणून उपस्थित असताना निश्चितपणानं आजच्या युनिकच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक चांगली सेवा आपल्या राज्यामध्ये सुरू होते याचा निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.